हाय गाईज, तर मी नगरचा राहुल साठे उर्फ तुमचा लाडाचा भावड्या आपल्या सगळ्यांचे स्वागत करत आहे RS1260 Rider YouTube चॅनलमध्ये. तर भावांनो, ज्याने कधी नगरच्या बाहेर पाऊल ठेवलं नाही तो आज फायनली चालला आहे विमानाने. तर गाईज, आता आपण चाललो आहे मामाची इथं गारगावला आणि गारगावमधून लगेच माळशेज मार्गे जायचं आहे आपल्याला मुंबई. आणि मुंबईला जायचं आणि माळशेजला विसरायचं असं कधीच होऊ शकत नाही, कारण की माळशेजमध्ये जो नजारा बघायला भेटतो तो कुठंच बघायला भेटत नाही. हा नजारा पाहून तुम्ही घाबरू शकते हो. डोंगरावरती ढग उतरले आहे. माळशेज घाटाला महाराष्ट्राचा स्वर्ग म्हणून ओळखले जाते. तर मंडळी, थोड्याच वेळात आपण मुंबई एअरपोर्टला पोहोचणार आहे. आपली सकाळची 8ची फ्लाईट आहे म्हणून आपण 4 वाजता जिथं पारुशे तोंड घेऊन उभं राहिलो आहे. बोर्डिंग पास काढून घेतला. शूटआउटसाठी बॅगा खूप त्रास देत होत्या म्हणून ते एअरपोर्टवाल्यांच्या हवाले करून दिल्या.
तर मंडळी, हा माझ्या आयुष्यातील पहिला विमानाचा प्रवास आहे आणि तो पण डायरेक्ट आउट ऑफ सिटी, म्हणजे 22 वर्ष वय कंप्लीट व्हायच्या आधी 2200 प्लस विमानाने रनिंग करणं.
खूपच डेंजर अनुभव होता. पहिला विमानाचा प्रवास आणि जोडीदारीला खडूस पोरगी भेटली, त्यामुळं सफर हा बोरिंग झाला. पण एअर होस्टेसने दिलेल्या स्माईलमुळं अख्खा शीन हलका झाला. तर मंडळी, आत्ताच आपण दुबईमध्ये लँडिंग केलेली आहे आणि आता आपल्याला मेट्रोमध्ये बसून जायचं आहे. मेट्रोमध्ये बसताच दुबईने किती प्रगती केली आहे याचा अंदाज आला. आपले टीम गाईड एअरपोर्टला येऊन थांबलेले आहे आपल्याला पिकअप करण्यासाठी, पण त्याआधी आपण मनी एक्सचेंज करूया. ही दुबईची करन्सी आहे दिनार. तर मंडळी, 24 रुपये 75 पैशाचा दुबईमध्ये एक दिनार होतो. आता आपण एअरपोर्टवरून आपल्या हॉटेलकडे रवाना होत आहे आणि हे आहे आपलं हॉटेल. तर आपण आता हॉटेलला पोहोचलो आहे आणि आता आपल्याला येथे रूम घेऊन इथंच आराम करायचा आहे. दुपारच्या डिनरचा टायमिंग झालेला आहे. हे दुबईमधील 5 स्टार रेटिंगमध्ये येणारे नामांकित हॉटेल आहे. तर मंडळी, आज आपण डेझर्टच्या दिशेने वाटचाल सुरू करणार आहे आणि आपल्याला लँड क्रुझरमधून ते डेझर्टमध्ये नेणार आहे. त्यासाठी आपण निघालो आहे दुबई सिटीतून. दुबई सिटीपासून डेझर्ट हे 70 किलोमीटर अंतरावरती आहे, जिथं आपल्याला आज कसिनो, हेली डान्स त्यासारखे सीन आणि काही ॲक्टिव्हिटीज करायला भेटणार आहेत. फायनली भाऊ, आता आपण डेझर्टमध्ये एंट्री केलेली आहे आणि इथं आता पुढं ॲक्टिव्हिटी करण्यासाठी आपल्याला नेलं घेऊन चालले आहेत. नजारा पाहून काय बोलावं ते सुचेना भाऊंनो, तुम्ही समजून घ्या.
लँड क्रुझरमधून डेझर्टची सफारी घ्यायचा एक वेगळाच अनुभव आज अनुभवायला भेटला.
डेझर्टमध्ये गाडी पळत नसून नाचत चालली आहे असं अनुभव अनुभवायला भेटला. दुबईमध्ये ॲक्टिव्हिटी खूप महाग आहेत. बाईक राईडसाठी 100 दिनार द्यावा लागतात, ते आपल्या इंडियन करन्सीमध्ये 2500 रुपये होते. डेझर्टमधील अनुभव शब्दात सांगणे कठीणच आहे.
हे साक्षात अनुभवायला खूपच मस्त आहे दुबईमध्ये. आम्हाला 1 तास बाईक रायडिंग, 2 तास कार रायडिंगसाठी होते आणि त्यानंतर आम्हाला बेली डान्स बघण्यासाठी जायचं होतं. तिथंच आमचं डिनर आणि ड्रिंक करायची व्यवस्था केली आहे. तर मंडळी, दुबईला यायचं मला पैसा तर कमवाच लागन आणि पैसा कमावला तर ते कुठंतरी उडवाच लागन. त्यामुळं आम्ही आलो होतो इथं. बाई, इथं आल्यावर कळतं खरी श्रीमंती म्हणजे काय. आपल्या इकडं बळच कोणते तरी फोर व्हीलर बघायला भेटते. इथं 2.5 आणि 2 कोटीच्या गाड्या ही कचऱ्यासारख्या डेझर्टमध्ये वापरतात. जेवढा मोठा ताफा कोणत्या मंत्र्याचा नसतो तेवढा मोठा ताफा तुमचा राहुल भाऊ घेऊन आला आहे डेझर्टमध्ये. 50 गाड्यांचा ताफा घेऊन राहुल भाऊ डेझर्ट सफारीसाठी आला आहे आणि इथं फॉरेनरची गंमत भाई.
खरं तर दुबईमध्ये सगळे देशाचे लोक एन्जॉयमेंट म्हणून येते.
ड्यून बॅशिंग नंतर गाडी एका सपाट ठिकाणी थांबली. संध्याकाळची वेळ होती आणि सूर्यास्त जवळ येत होता. सूर्याची सोनेरी किरणे वाळूवर पडल्यामुळे पूर्ण वाळवंट सोन्यासारखे चमकत होते. तिथे उतरून आम्ही फोटो काढले आणि वाळवंटाची शांतता. संध्याकाळी पारंपरिक अरेबिक डिनर BBQचा आस्वाद घेतला. त्यासोबत बेली डान्स आणि तनोरा डान्स पाहणे हा एक वेगळाच अनुभव होता.
हॅलो.
हॅलो.
काय करतोय?
झक मारतोय, बोल ना बाळा.
ए.
<laughs> हा, बोल ना ग, बोल ना, काय म्हणतीयस?
ते आता एडिट करणार ना?
अगं करणार ग एडिट, बोल ना, काय म्हणतीयस? हॅलो. अगं बोल की.
कर पुन्हा स्टार्ट.
तर मंडळी, हे आहे अबुधाबीमधील BAPS Hindu मंदिर. 1997मध्ये प्रमुख स्वामी महाराज UAEला भेट द्यायला गेले होते. तेव्हा त्यांना एक संकल्पना आली की विविध देशांना, संस्कृतींना, धर्मांना एकत्र आणणारे एखादे मंदिर दुबईमध्ये असावे.
त्यांच्या या संकल्पनेला प्रत्यक्षात आणण्यासाठी सध्याचे आध्यात्मिक गुरु महंत स्वामी महाराज यांनी मार्गदर्शन केले आणि त्यांचे हे स्वप्न पूर्ण झाले.
BAPS Hindu मंदिरामध्ये हात कोरीव काम केलेले दिसून येते. तेथे महाभारत, रामायण यासारख्या काव्यांचे कोरीव काम चित्रण केलेले दिसून येते. BAPS मंदिर बनवण्यासाठी 1100 कोटीचा खर्च आला.
मंदिरामध्ये ठेवलेल्या मूर्ती प्युअर सोन्याच्या असून त्यामध्ये प्रीमियम हिऱ्यांचे वर्क केलेले दिसून येते.
प्रीमियम ज्वेलरीची किंमत अराउंड 3000 करोड इतकी सांगितली जाते. मंदिर 2015मध्ये बांधकाम चालू होऊन 2024ला नरेंद्र मोदींच्या हाती या भव्य दिव्य मंदिराचे उद्घाटन करण्यात आले.
BAPS मंदिरामध्ये, विशेषतः अबुधाबी येथील मंदिरामध्ये सात शिखरांचा एक खास अर्थ आहे. सात शिखरे UAE मधील सात अमिरातींच्या, जसे की Abu Dhabi, Dubai, Sharjah, Ajman, Umm Al Quwain, Ras Al Khaimah आणि फुजैरा, एकतेबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. प्रत्येक शिखरात एका प्रमुख हिंदू देवतेची मूर्ती स्थापन केलेली आहे. यामध्ये भगवान राम, भगवान शिव, भगवान जगन्नाथ, भगवान कृष्ण, भगवान स्वामीनारायण, तिरुपती बालाजी आणि भगवान अय्यप्पा यांचा समावेश आहे. या देवतांच्या माध्यमातून विविध संस्कृती आणि धर्मांमधील परस्पर संबंध आणि एकतेचा संदेश दिला जातो.
तर काय बोलती पब्लिक? तर भिडू, हे हॉटेल तुम्ही कधी ना कधी कोणत्या ना कोणत्या मूवीमध्ये पाहिलंच असेल. अटलांटिक the palm या हॉटेलमध्ये Happy New Year, The Screw, Bang Bang यासारख्या अनेक सुपरहिट मूवींची शूटिंग झालेली आहे. पाम जुमेरा हा मानवनिर्मित बेटावर वसलेले अटलांटिक the palm हे हॉटेल आहे. इथे एक दिवस राहायची कॉस्ट 1,20,000 रुपये आहे. अटलांटिक the palm हे हॉटेल पाण्याखालील खोलींसाठी प्रसिद्ध असून या हॉटेलमध्ये 1539 खोल्या आहेत. हे हॉटेल ॲक्वेव्हेंचर वॉटर पार्क आणि the last chamber aquarium यासाठी ओळखले जाते. तर भिडू, आता तुमचा भाऊ चालला आहे क्रूज खरेदी करायला, कारण की विमानाचा प्रवासाने भाऊ खूप थकला आहे.
I am a joking.
तर भिडू, आता आपण आलो आहे क्रूजच्या सफारीचा आनंद घेण्यासाठी आणि बाई, इथं एकावर चढ एक क्रूज आहेत. दुबईमधील क्रूज सफारी महत्त्वाची क्रूज सफारी असून ती खूप लोकप्रिय आहे. जास्त करून क्रूज ह्या नाईटला चालू असतात, कारण की दुबई शहराची चमचमाट पाहण्याचा एक विश्वसनीय नजारा आपल्याला क्रूजमधून अनुभवायला भेटतो. त्याबरोबरच साईडचे हॉटेलचा सीनही आपल्याला खूप मस्त पाहायला भेटतो. हा अनुभव आपण दोन ठिकाणावरून घेऊ शकतो, दुबई क्रीक आणि दुबई मरीना. दुबई मरीनाचा अनुभव आम्हाला खूप मस्त वाटला. या ठिकाणी आपल्याला आधुनिक दुबईचे प्रतीक आणि उंच इमारती, आलिशान हॉटेल बघायला भेटते. दुबई क्रीकमध्ये आपल्याला ऐतिहासिक दुबई बघायला भेटते. तेथील पारंपरिक जीवनशैली आपल्याला पाहायला अनुभवायला भेटते. या ठिकाणी आपल्याला दोन प्रकारच्या क्रूज बघायला भेटतात, ढो क्रूज आणि याच क्रूज. ढो क्रूज ही पारंपरिक पद्धतीने लाकडी बोट जुन्या अरबी काळातील आठवण म्हणून तयार केलेली असते. ढो क्रूजमध्ये आपल्याला 3 तासाची राईड आणि बुके जेवण भेटतं, त्यात बेली डान्स सुद्धा इन्क्लूड असतो. या राईडची कॉस्ट 10,000पासून ते 20,000पर्यंत असते. याच क्रूजमध्ये आपला छोटा ग्रुप असेल किंवा फॅमिलीसाठी लागत असेल तर याच क्रूजचा आपण आनंद घेऊ शकतो. याच क्रूज ही इतर राईडपेक्षा महाग राईड भेटते. तर भावांनो, तुमचा भाऊ पहिल्यांदी क्रूजमध्ये बसला होता, त्यामुळं भावाचा आनंद हा साता समुद्रा पार होता. भाऊ पण साता समुद्रा पार होता. तर गाईज, दुबईमध्ये आपले इंडियन फूड भेटत नाही, तिथं बाहेर देशीय फूड आणि दुबईचे लोकल फूड भेटतं. त्यामुळं आम्ही तिथं जास्त करून नॉनव्हेजच खायचं डिसाईड केलं होतं. नॉनव्हेजवाल्यांसाठी दुबई ट्रिप खूप मस्त आहे आणि व्हेजवाल्यांची थोडी अडचण होऊ शकते. फायनली गाईज, आमची क्रूजची सवारीचा आनंद घेताना, डान्स करताना, बॅले डान्सचा अनुभव घेतल्यावर आम्ही इंडियन म्हणल्यावर डान्स तर होणार. मग आमच्या मराठी गाण्यावर आपण थोडा वेळ डान्स केला आणि परत क्रूज सफारीला बाय बाय करत आम्ही आपल्या हॉटेलकडे रवाना झालो.
तर गाईज, आता आपण निघालेलो आहे मीटिंगसाठी वारकरी युनिफॉर्ममध्ये. इंडियाचे ट्रेडिशनल ड्रेस दुबईमध्ये घालायची खूप इच्छा होती, त्यासाठी आम्ही सगळ्यांनी विचार करून इंडियामधून जातानाच ट्रेडिशनल ड्रेस घेऊन गेलो होतो आणि दुबईमध्ये जेव्हा आमच्या ग्रुपनी ट्रेडिशनल ड्रेस घातला तेव्हा सगळी शॉप ओनर आमच्याकडे पाहत राहिले. खूप मस्त वाटत होतं दुबईमध्ये इंडियन कल्चरचे ट्रेडिशनल ड्रेस जेव्हा आम्ही घातले. दुबईमध्ये आम्ही गेलो होतो मार्केटचा अंदाज घेण्यासाठी, कारण की शेवटी आपण शेतकरी आणि आपला माल दुबईमध्ये कसा विकतो ते बघण्यासाठी आम्ही खास गेलो होतो.
दुबईमधील तप हवत बघताच आमच्या पायाखालची जमीन आमच्या पायाखालून निसटून गेल्यासारखी वाटू लागली.
फायनली गाईज, आता आपल्याला हॉटेलला जाऊन कपडे चेंज करून दुबई सिटीमधील 5 स्टार हॉटेलमध्ये डिनरसाठी जायचं आहे आणि मग आपल्याला आता दुबई फ्रेमची व्हिजिट करायची आहे. Dubai frame इथून अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. आपले डिनर झालेलं आहे. आता आपण दुबई फ्रेमकडे प्रस्थान करणार आहे. हे दुबई फ्रेमचा नजारा बाई एक नंबर. म्हटले जाते की दुबई फ्रेमला गोल्डच्या पाने चढवलेलं आहे, त्यामुळं Dubai frame शाईन करते. दुबई फ्रेमच्या वरून खूप सुंदर असे दृश्य आपल्याला पाहायला भेटते. दुबई फ्रेममध्ये गेल्यावरती आपण खूप हाईटवर असतो, त्यामुळं खालील नजारा खूप मस्त बघायला भेटतो. तर आपण परत पहिल्यापासून बघूया. अरे थांब थांब. आत्ताच आपल्याला बसने इथे ड्रॉप केले आहे आणि आता आपण दुबई फ्रेमकडे निघालो आहे. दुबई फ्रेमची ते पहिल्यांदा इथं फ्रेमपाशी फोटो काढून मस्तपैकी आपण आतमध्ये चाललो आहे एंट्री गेटवरून. तर मंडळी, महत्त्वाची भाग म्हणजे दुबई फ्रेमला सोन्याचं पाणी चढवलेलं असतं. तर तुम्हाला कधी चान्स भेटला दुबई फ्रेमला जायचा तर तुम्ही किती तोळं सोनं तिथून घेऊन येऊ शकता, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण दुबई फ्रेमच्या आतमध्ये एंट्री केली आहे आणि आता आपण वरच्या मजल्यावरती जाऊन इथून आता आपल्याला ओल्ड दुबई आणि आधुनिक दुबईतील फरक इथे आपल्याला व्हिज्युअली दाखवण्यात येणार आहे. हे डेझर्ट जुन्या पद्धतीचे आहे. आधी दुबईमध्ये असे प्रकारचे संसाधनं वापरले जात होते आणि आता दुबईने खूप प्रगती केली आहे.
फायनली गाईज, आता आपल्याला इथून लिफ्टमध्ये बसून वरती जायचं आहे Dubai frame पाहण्यासाठी. आणि गाईज, लिटरली लिफ्टची स्पीड जो आहे तो खूपच जास्त आहे. नॉर्मल लिफ्टपेक्षा 10 ते 15 पट जास्त असू शकतो, कारण की 1 मिनिटाच्या अंतरावरती आम्हाला ते लिफ्टने टॉप फ्लोअरला नेऊन सोडलं. इथं मॅडम, तर या ठिकाणी या मॅडमने आपल्याला घाबरायचे खूप मस्त काम केले आहे. आपण चांगलं व्हिडिओ बनवत चालू होतो, पण मॅडममध्ये झाले आणि आपल्याला म्हणले की खाली ग्लास आहे, त्याच्यावरून चालू नका. त्यामुळं आपण खूप घाबरलो आणि पटक्यास लांब जाऊन उभं राहिलो. खरं तर अचानक ग्लासवर पाहिल्यावरती खूप भीती वाटते, पण नंतरून काही अडचण नाही, कारण की ग्लास तुटणार नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका, किती उड्या मारायच्या तेवढ्या उड्या मारा, टेन्शन घ्यायचं नाही भाऊ. एकदा लाईफ एकदाच भेटते, जशी जमन तशी मजा करायची, मस्तपैकी राहायचं, एन्जॉय करायचं, कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, कारण की दुबईला आपण परत परत येणार नाही. असा विचार करून तुमचा भाऊ लगेच ग्लासवरून चलत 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 चालला होता. तिथला अनुभव घेत भाऊ अशा प्रकारे येडेचाळे करत करत आपला मस्तपैकी एन्जॉय करत होता भाई. तर गाईज, अशा प्रकारे आपले Dubai frame पाहून झाले आहे. आता आपल्याला दुबई मॉल आणि Dubai Burj Khalifa जे महत्त्वाचं आकर्षक आहे ते दुबई बुर्ज खलिफाला जायचं आहे. त्याआधी आपण पाहूया, दुबई मॉल कव्हर करता करताच आपल्याला दुबईतील असणारा मोस्ट एक्सपेन्सिव्ह प्लेस म्हणजे बुर्ज खलिफाकडे जायचं आहे.
Dubai mall. The Dubai mall हे जगातील सर्वात मोठ्या मॉल्सपैकी एक आहे आणि ते केवळ खरेदीसाठीच नव्हे तर मनोरंजनासाठीही एक प्रमुख ठिकाण आहे. दुबईतील डाऊनटाऊन भागात बुर्ज खलिफाच्या बाजूला ते स्थित आहे. मुख्य वैशिष्ट्ये आणि आकर्षणे. खरेदीसाठी स्वर्ग. दुबई मॉलमध्ये 1200हून अधिक दुकाने आहेत. यामध्ये आंतरराष्ट्रीय लक्झरी ब्रँड्सपासून ते स्थानिक आणि प्रसिद्ध ब्रँड्सपर्यंत सर्व काही उपलब्ध आहे. फॅशन अव्हेन्यूमध्ये अनेक प्रसिद्ध डिझायनर ब्रँड्सची दुकाने आहेत. दुबई ॲक्वेरियम आणि अंडर वॉटर झू. मॉलच्या आत असलेले हे एक मोठे ॲक्वेरियम आहे, ज्यात लाखो लिटर पाणी आहे आणि हजारो सागरी जीव आहेत. इथे शार्क, स्टिंगरेज मासे आणि विविध प्रजातींचे मासे पाहता येतात. दुबई आईस रिंक हे एक ऑलिम्पिक आकाराचे इंडोर आईस स्केटिंग रिंक आहे, जेथे तुम्ही स्केटिंगचा आनंद घेऊ शकता किंवा स्केटिंगचे धडेही घेऊ शकता. रीड सिनेमा मॉलमध्ये एक मोठा आणि आधुनिक सिनेमा कॉम्प्लेक्स आहे. Virtual reality park. VR park हे एक मनोरंजक ठिकाण आहे, जेथे तुम्ही विविध व्हर्च्युअल रियालिटी खेळांचा आणि अनुभवांचा आनंद घेऊ शकता. Dubai fountain. Dubai fountain हे मॉलच्या बाहेर आहे आणि जगातील सर्वात मोठ्या संगीतमय कारंजांपैकी एक आहे. दर संध्याकाळी येथे संगीत आणि दिव्यांच्या सहाय्याने फाउंटन शो आयोजित केले जातात, जे पाहण्यासाठी हजारो पर्यटक येतात. खाद्यपदार्थ आणि रेस्टॉरंट्स. मॉलमध्ये 200हून अधिक रेस्टॉरंट्स आणि कॅफे आहेत. तुम्ही विविध आंतरराष्ट्रीय पदार्थांचा आस्वाद घेऊ शकता.
इतर माहिती. दुबई मॉलची रचना खूप मोठी आहे, त्यामुळे फिरण्यासाठी आणि सर्व ठिकाणे पाहण्यासाठी भरपूर वेळ लागू शकतो. हा मॉल बुर्ज खलिफाजवळ असल्याने तुम्ही एकाच वेळी या दोन्ही ठिकाणांना भेट देऊ शकता. या मॉलमधील अनेक ठिकाणे, जसे की ॲक्वेरियम, आईस रिंक इत्यादी ठिकाणी प्रवेशासाठी शुल्क आकारले जाते.
तर गाईज, ओव्हरऑल ट्रिपचा अनुभव खूप मस्त होता. हाय गाईज, तर आता आपण चाललेलो आहे दुबई मॉल एक्सप्लोअर करून हॉटेलला. आज आपण ज्या हॉटेल जाणार आहे ते महाराष्ट्रीयन हॉटेल असून राजस्थानमधील भोग हॉटेल दुबईमध्ये खूप वर्षापासून कार्यरत आहे आणि त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. दुबई मॉलच्या खरेदीच्या पिशव्या घेऊन आपण चाललो आहे आपल्या हॉटेलला. तर गाईज, तुम्हाला काय वाटतं, या तीन गाड्यांपैकी कोणची गाडी खूप जास्त एक्सपेन्सिव्ह असू शकते? तर कमेंटमध्ये नक्की. तर गाईज, फायनली आपण आपल्या हॉटेलला आलेलो आहे आणि आता आपल्याला उद्याची प्लॅनिंग काय आहे ते कळेन. आपले काही टीम मेंबर परत नाईट आउटला क्लबला निघालेले आहे. तर आपली ही रूम आहे आणि इथं राहुल भाऊ बसलेले आहेत. इथून आपलं खालचा नजारा खूप मस्त दिसत आहे. हे आपले हॉलचा व्ह्यू आहे. खरं तर मंडळी, तुम्ही कधी दुबईला आले तर भोग हॉटेलला नक्की व्हिजिट करा, कारण की तिथली क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर वाटली. दुबईमध्ये आपले महाराष्ट्रीयन हॉटेल 5 स्टार रेटिंगमध्ये कार्यरत हे ऐकून खूप मस्त वाटतं.
ऑलमोस्ट आम्ही जाताना आहे ना, जाताना निसान पेट्रोलमध्ये गेलो होतो आणि येताना आम्हाला लँड क्रुझर होती.
तिचा अनुभव, एक्सपिरियन्स आहे ना, हे लाजवाब आहे. आपल्या इकडं 10 ते 12 लाखाची गाडी घेण्यासाठी लोक स्वप्न बघतात आणि इथं 2 ते 2.5 कोटीची गाडी टॅक्सी म्हणून यूज केली जाते. हे इथले मोठं पॉझिटिव्ह पॉईंट आहे.
तर मंडळी, दुबईमध्ये आपल्या मित्रांनी आपल्यासाठी लॅम्बोर्गिनी राईड उपलब्ध करून दिलेली आहे. खरं तर लॅम्बोर्गिनी इंडियामध्ये बॅन आहे, त्यामुळं आपल्याला इंडियामध्ये लॅम्बोर्गिनी बघायला भेटत नाही आणि पण तिची क्रेज खूप आहे, त्यासाठी आम्ही लॅम्बोर्गिनी राईड अरेंज केली होती.
हम है लैम्बोर्गिनी में। अभी इस वक्त हम लिमोजीन में हैं और ये हमारे साथीदार ਅੱਗੇ ਕੱਢਿਆ ਭੁਲੇਖੇ ਕਈ ਵਾਰੀ, ਕਈ ਵਾਰੀ। ਜੇ ਕੋਈ ਸ਼ੱਕ ਨਹੀਂ ਕਰੀ ਚੈੱਕ ਨਹੀਂ, ਬੀਬਾ ਜੱਟ ਦੇ ਆ ਚੱਲੇ
राइड हमें दुबई
ਵੱਡੇ ਚੈੱਕ ਉੱਤੇ ਵਾਲੇ ਨਾਲ ਲਾਈ ਬੈਠਾ, ਲਾਈ ਬੈਠਾ। ਜੇ ਕੋਈ ਸ਼ੱਕ ਨਹੀਂ
ये देखिए, यहाँ पर इन्होंने प्रोवाइड किया है हमको।
ਵੱਡੇ ਚੈੱਕ ਨਹੀਂ ਉੱਤੇ ਵਾਲੇ ਨਾਲ ਲਾਈ ਬੈਠਾ।
क्या लाभ जवाब है। ये है दुबई, ये है पावर ऑफ दुबई नाद.
मी असं करेन बरं का. वडका घ्यायचा एवढा सांभाळा.
हाय गाईस, तर आता आपण आलो आहे गोल्ड परचेस करण्यासाठी दुबईमध्ये. दुबईमध्ये गोल्ड परचेस करायचं म्हणलं मीना बाजार, मीना मार्केटमध्ये खूप स्वस्त इलेक्ट्रॉनिक असो किंवा गोल्ड असो, सगळ्यात स्वस्त मीना मार्केटमध्ये भेटते.
आमचे ग्रुप मेंबर प्रत्येकी 2-2, 3-3 लाख रुपये घेऊन आले होते गोल्ड परचेस करण्यासाठी, पण इथं आल्यावर गोल्डमधील तफावत काही एवढी जाणवली नाही, म्हणून बऱ्याच मेंबरनी गोल्ड परचेस केले नाही. त्यामुळं आम्हीही एवढा इंटरेस्ट घेतला नाही, कारण की आता दुबईमधील गोल्ड एवढे काय स्वस्त वाटत नाही आणि आपल्या इंडियामध्ये परत विकायचं म्हणल्यावर ते कमी रेटने विकले जाते. त्यामुळं दुबईमध्ये फक्त आम्ही एन्जॉय म्हणून फक्त चौकशी केली गोल्डची. तोळ्यात एक तोळ्यामागं फक्त 5 ते 6 हजारांचा फरक येत असल्यामुळे आम्ही गोल्डकडे एवढं लक्ष दिलं.
तर गाईज, मामाश्रींनी मोठ्या प्रमाणावर सोनं गोल्ड परचेस केले आहे आणि आता आपल्याला जायचं आहे हॉटेलकडे, कारण की संध्याकाळी 9 वाजताची आपली फ्लाईट आहे रिटर्न मुंबईकरिता. तर त्यासाठी आपल्याला हॉटेलला जाऊन तिथं आपले बॅग बिग भरून रवाना व्हावं लागणार आहे.
काय झालं सांग आमदाराचं?
हमें जाना किधर है?
फ्रुटी काय आलं?
लोकेशन ही डाला आपने?
मीटिंग आहे म्हटलं, त्याचा कॉल.
हो, लोकेशन टाका ना त्यांना. लोकेशन ही डाला भैया.
तसंच मेडिकलला पण येतो म्हणलं.
संग्राम भैया का?
नाही, संग्राम भैयाकडे आमची meeting आहे.
लोकेशन घ्या ना.
आणि कोणाला जगताप आहे ना, तो मी त्याला घेऊन मीटिंग याला.
हा, नेट संपलंय सर, नेट काम नाही करत.
तो कोण मनोज जगताप मला पाहिजे म्हणे. म्हणलं मग भेट घडवतो.
मी 4 किलोमीटर. तर गाईज, तुम्ही जेव्हा आउट ऑफ कंट्री जाता तेव्हा आपल्या तिकडे नेट काम करीत नाही. अशा वेळेस एकतर हॉटेलचं एक्झॅक्ट लोकेशन, एरियाचं एक्झॅक्ट लोकेशन काय ते आपले व्यवस्थित आपल्यासोबत असून द्या, नाहीतर मग गुगल मॅपवरून मॅप डाउनलोड करून ठेवून ते आपल्यासाठी खूप फायदेशीर राहील. नाहीतर मग आम्हाला एकालाही माहीत नव्हतं की ही लोकेशन कुठे आहे आणि कसे जायचे, नेट काम करीत नव्हतं.
सुदैवाने माझ्या मोबाईलमध्ये मॅप डाउनलोड होता, त्यामुळं आम्ही हॉटेलपर्यंत आलो. तिथून आमचं हॉटेल 4 किलोमीटर होतं, त्यामुळं <clears throat> खूप अडचण येऊ शकते, कारण की एकाच नावाने खूप हॉटेल एक शेजारी असू शकतात. त्यामुळे ही काळजी सगळ्यांनी घ्या बाहेर देशात गेल्यावर. तर व्हिडिओ आता आपण दुबईमधून मुंबईसाठी रवाना होणार आहे. आपली फ्लाईट 8ची आहे आणि आता आपण इथून निघणार आहे. 8 वाजता तिथून निघाल्यावरती करीबन 2:30 वाजूपर्यंत आपण मुंबई एअरपोर्टला पोहोचू. त्या दिवशी मला एका म्हणीचा अर्थ लक्षात आला, देवाच्या इथे देर आहे आणि देर नाही. जाताना माझा प्रवास खूप बोरिंग झाला होता, त्यामुळे देवाने येताना माझ्यासोबत खूप फ्रेंडली व्यक्ती पाठवली, त्यामुळे मला खूपच मस्त प्रवास झाला आणि हा प्रवास अविस्मरणीय बनून गेला. तर गाईज, तुम्हालाही कधी दुबईला जायचं असेल तर आपला मिनी ब्लॉग नक्की बघा, कारण की तुम्हाला खूप मदत मिळू शकते जर तुम्ही पहिल्यांदा जाणार असेल तर. अशाप्रमाणे आमचा प्रवास हा सुखरूप पार पडला. खरं तर विमानाची भीती वाटत होती अहमदाबादमध्ये ते लंडनचे विमान क्रॅश झाल्यापासून, पण देवाच्या कृपेने आपण सेफ लँडिंग आणि सेफ टेकऑफ केला आणि आपल्या लाईफमधला हा पहिला प्रवास खूपच मस्त झाला. तर आपल्याला आता इथे मुंबई एअरपोर्टला नेण्यासाठी फ्रेंड येत आहे, त्यामुळं आपण आता इथून सिस्टरच्या इथं जायचं आणि सिस्टर इथून उद्या सकाळचं मुंबईमध्ये एक स्टॉप टाकून उद्या अहमदनगरसाठी आपण रवाना होणार आहे. तिथून गारगाव, गारगाववरून परत आपल्या घरी पाडळे रांजणगावला जाणार आहे. मुंबई एअरपोर्टला इमिग्रेशन करून चेकआउट करून आपले लगेज आपल्या सोबत घेऊन आता आपण येथे एअरपोर्टच्या बाहेर पडणार आहे. त्याआधी थोडी मस्ती करू.